दोन कोटी तरुणाला काम देणं म्हणणार तर दोन वर्षामध्ये दोन लाख तरुणांना काम मिळालं असेल. महागाई आकाशाला भिडण्यासारखी झाली. शेतकऱ्याचं जीवन उद्ध्वस्त झालं. शेतकऱ्याच्या बी बियाणाचे खताचे भाव गगनाला भिडण्यासारखे झाले. अठराशे चाळीसचं पोतं आम्हाला साडेतीनशे रुपयाला मिळायचं साहेब, पण केंद्रात एवढं राक्षवान सरकार आल्यानंतर सगळ्या सबसिड्या बंद केल्या. आपल्या काळामध्ये शेतकऱ्यांना ज्या सबसिड्या होत्या त्या सगळ्या सबसिड्या बंद केल्या. साडेतीनशेचं पोतं आम्हाला सोळाशे सतराशे रुपयाला झालं. आणि एखाद्या शेतकऱ्याला दोन लाख रुपयाचा खत घ्यायचा झाला तर एका लाखाच्या पाठीमागे अठरा हजार रुपये सबसिडी, अठरा हजार रुपये जीएसटी लागली. दोन लाखाचा खत घेतल्यानंतर छत्तीस हजार रुपयाची जीएसटी आपल्याला भरावी लागली. सामान्य जनतेच्या, सामान्य गरीबाच्या कुटुंबाचा घरामधला गॅसचा भाव वाढला. आज एकामच्या एखाद्या गरीब कुटुंबाला लग्न मुलीचं करायचं असेल, मुलाचं लग्न करायचं असेल तर मुलीला मंगळसूत्र घेणं सुद्धा कठीण झालं. पंच्याहत्तर हजार रुपये तोळा सोनं झालं. पंच्याहत्तर हजार तोळा सोनं झालं. यांच्या दहा वर्षाच्या हैवानामुळे एकदा भारतावर श्रीलंकेसारखी पाळी येण्याची शक्यता नाकारता येणार नाही. ही दडपशाहीचं सरकार, ही गुंडगिरीचं सरकार, प्रत्येकावर दडपशाही आणण्याचं महापाप करतात. आमच्या विठ्ठल साखर कारखान्याचं साहेबांना माहित आहे सगळ्या गोष्टी. एक रात्री त्याच्यात सील करतात आणि आम्हाला पाठिंबा दे. मला खेळात ज्ञानाचं ते मराठीमध्ये मत आहे, माझ्या माता भगिनी बसल्या त्या रडीचा डाव करण्याचं काम सुरू केलं. प्रत्येक उमेदवारा राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या मागे ईडी लावली, सीबीआय लावल्या आणि सगळे आमदार खासदार फोडण्याचं महापाप करून देखील निर्लज्ज सारखं सांगताय. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आयुष्यभर कष्ट केलं, त्या मंत्रिमंडळामध्ये पाच सहा मंत्री फक्त असतील. म्हणून हे सरकार उलटून टाकायचं आहे. महाराष्ट्रातून चले जाओ भाजप, देशातून चले जाओ भाजप करण्याची वेळ तुम्हा आम्हा शेतकऱ्याच्या हातामध्ये निर्माण झालेली आहे. ही इलेक्शन पुढाऱ्याने घेतलेलं नाही. तिकडे किती आमदार आहेत, त्या माढ्याचे आमदार म्हणतात आम्ही या मतदारसंघातून दोन लाखाचं लीड देऊ. सक्का भाऊ उभा राहिला तर पाच हजाराचा लीड मिळालाय. याच्यावर या सरकारची एक गोष्ट आठवली साहेब. एक शेरडराखी असतो, शेरड रानात राखत असताना अचानक त्याला घरी मोबाईलवरनं फोन येतो, घरी या ताबडतोब. आणि घरी जायचं म्हणलं आता माझी शेरड कोण राखणार? मग तिथे एक शेतकरी आपला बैलगाडी घेऊन तिथं नांगरत असतो, त्या शेतकऱ्याला हाक करतो. ती शेरड राख्या भैरा असतो आणि तो शेतकरी बी भैरा, त्याला हात करतो, ए माझ्या शेरडाकडे लक्ष दे, व्यवस्थित सांभाळते, माझं लंगडं बोकड तुला बक्षीस देतो.
त्याला काय बोललं ते ह्याला कळलं नाही, ह्याला काय बोललं ते त्याला कळलं नाही, त्याने बी हात केला, ह्याने बी हात केला. हे आलं जाऊन घरनं शेरड मेंढरा मोजली आपली, आणि मोजल्यानंतर त्यानं म्हणले माझी सगळी व्यवस्थित आहे, आपण बोललेल्या शब्दाप्रमाणे आपण वागलं पाहिजे. लंगडं बोकाड घेऊन त्या शेतकऱ्याकडे जातं, ती म्हणतो देवा शपथ मी याचा पाय मोडला नाही. अरे तू इमाना इतबारेने राखल्यात म्हणून तुला बक्षीस देतोय, आई शपथ माझा पाय मोडला नाही म्हणला, आई शपथ पाय मोडला नाही. दोघांची भांडणं लागतात, चला पोलीस पाटलाकडे, पोलीस पाटील बी बाहेरच, बायकोशी भांडण करून येशीवर बसलेला, आणि त्या तेवढ्यात ती दोघं येतात आणि बोकड आपटतात. बायकोनं हत्ती जर आपटला मी काय घरला येणार नाही. अहो ह्या आमचं भांडण मिटवा, मला घरी यायचं नाही. एकनाथ शिंदे काय म्हणतोय ते फडणीसला कळत नाही, आणि फडणीस काय म्हणतोय त्या अजितदादाला कळत नाही. या तीन बहिऱ्याचं सरकार महाराष्ट्रात आहे. या महाराष्ट्रातल्या बहिऱ्या सरकारला आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वादानं आम्हाला शिवसेना फुटलेले दुःख नाही पाटील साहेब. शिवसेनेला सवय लागलेली आहे, तीन वेळा फुटले, तीन वेळा फुटले. एकदा छगन भुजबळ गेला, एकदा गणेश नाईक गेला, एकदा नारायण राणे गेला, पुन्हा शिवसेना उभी राहिली. दुःख आम्हाला एवढं वाटलं की रक्ताच्या नात्याचं जरी चौऱ्याऐंशी वर्षात बोटाला धरून राजकारण करून सर्व सर्व पदं दिली, त्या अजितदादांनी या वयामध्ये शरद पवार साहेबांच्या पाठीमागे खंजीर खुपसायला नाही पाहिजे होता. हे हृदय महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचं हृदय सर्व दिशे तरुण गेल्यासारखं वाटतं, याचा दुःख सगळ्या देश महाराष्ट्राला वाटतं. म्हणून महाराष्ट्राची जनता पवार साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा राहून सात तारखेला तुतारी घेतलेला माणूस प्रचंड बहुमताने निवडून आणल्याशिवाय राहणार नाही. चुकून जर एखादा माझ्यासारखा माणूस जर म्हणा गेला, अरे भाजपला मतदान करता का, दगडे घेऊन लोक मागे लागल्यात, काय ही परिस्थिती, काय एवढी आणून सोडली काय आमच्यावर परिस्थितीचा विचार करा. एक पुढारी कोणी तिथं भालके जाऊ द्या, कोणी कोणी काय भालके आपल्याकडे काम करतोय, बाकी किती जर गेले, अभिजित पाटील जर गेला, कल्याणराव गेले, तर धैर्यशील भैया आपल्या मतदारसंघामध्ये काडीचा फरक नाही. आज या देशाचा कायदा आणि सुव्यवस्था काय आहे? आमदार पोलीस स्टेशन मध्ये गोळीबार करतोय, गुन्हेगार तीनशे दोनच्या गुन्हेगाराला गृहमंत्री भेटायला जातोय. ही कसली अवस्था आहे? कुठं कायदा आणि सुव्यवस्था राहिलेली आहे? कुठं आमच्या माता भगिनीला कायदा आणि सुव्यवस्थेचे संरक्षण मिळणार आहे? अरे गुन्हेगाराचं सरकार, केंद्रात बसलेला गृहमंत्री माफिया चार वर्ष जेलमध्ये असणारा, महाराष्ट्रातल्या गुगल्या टाकून सगळ्या दरोडेखोराला सहकार्य करणारा, म्हणून या सरकारला उलट पालट करा आणि उद्या पवार साहेबांचा हात बळकट करण्यासाठी, उद्धवजीचे हात बळकट करण्यासाठी तुम्हा आम्हाला सगळ्याला हे सरकार तुतारी आणि मशाल आणि पंजा प्रत्येक ठिकाणी यांना निवडून आणून विजय करायचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आणि पुढची विनंती करतोय.